नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. संयुक्त राष्ट्रांच्या शांतता मोहिमांबद्दल निर्णय घेताना भारतासारख्या देशांशी सल्लामसलत होत नसल्याबद्दल पंतप्रधानांकडून खंत व्यक्त. नियमितपणे युद्धबंदी कराराचं उल्लंघन करणाऱ्या पाकिस्ताननं भारताविरुद्ध छुपं दहशतवादी युद्ध पुकारल्याचं केंद्रीय गृहमंत्र्यांचं प्रतिपादन. बेहिशोबी मालमत्ता बाळगल्याप्रकरणी हिमाचल प्रदेशचे मुख्यमंत्री वीरभद्र सिंग यांच्याविरुद्ध सीबीआयकडून गुन्हा दाखल, अकरा ठिकाणी छापे. कॉम्रेड गोविंद पानसरे हत्याप्रकरणी अटकेत असलेला आरोपी समीर गायकवाडच्या पोलीस कोठडीत दोन दिवसांची वाढ. राज्यातलं सिंचन क्षेत्र वाढवण्यावर भर देणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. आणि ग्वांगझू खुल्या टेनिस स्पर्धेत महिला दुहेरीच्या अंतिम सामन्यात आज सानिया हिंगीस जोडी चीनी प्रतिस्पर्ध्याशी लढणार. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. संयुक्त राष्ट्रांच्या शांतता मोहिमांमध्ये मोठा लष्करी सहभाग असलेल्या भारतासारख्या देशांशी या मोहिमांबद्दल निर्णय घेताना सल्लामसलत केली जात नाही, याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी खंत व्यक्त केली आहे. संयुक्त राष्ट्रांचे सरचिटणीस बान की मून यांच्याशी चर्चा करताना पंतप्रधानांनी हा मुद्दा उपस्थित केला. काल चर्चेदरम्यान शांतता मोहिमांबरोबरच संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषद सुधारणा, शाश्वत विकास, हवामान बदल तसंच प्रादेशिक मुद्द्यांवर भर देण्यात आला. परराष्ट्र व्यवहार विभागाचे प्रवक्ते विकास स्वरूप यांनी वार्ताहरांना ही माहिती दिली. आगामी पंधरा वर्षात जगातल्या प्रत्येक नागरिकाला लैंगिक समानता आणि आत्मसन्मानानं जीवन जगण्याचा अधिकार प्रदान करण्यासाठी भूक आणि दारिद्र्य निर्मूलनाचं उच्चाटन होणं आवश्यक आहे. त्यासाठी शाश्वत विकास ही सर्व राष्ट्रांची राष्ट्रीय जबाबदारी आहे, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. न्यूयॉर्क इथल्या संयुक्त राष्ट्रांच्या एकशे त्र्याण्णव सदस्यांच्या सार्वजनिक सभेत काल शाश्वत विकासावरील विषयपत्रिका स्वीकृत करण्यात आली. यामध्ये सतरा ध्येय आणि एकशे एकोणसत्तर लक्ष्य अंतर्भूत करण्यात आली आहेत. दारिद्र्य निर्मूलनासाठी शांततापूर्ण जग, गृहनिर्माण, वीज, पाणी या बाबी अत्यावश्यक आहेत आणि भारत सरकारनं त्या अनुषंगानं सुरू केलेल्या योजना त्यांनी यावेळी भाषणात नमूद केल्या. संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेच्या सुधारणांसाठी त्यांनी जोरदार आवाज उठवला. सर्वसामान्य देशांमधील नागरिकांमध्ये सुरक्षा परिषदेबाबत विश्वास निर्माण व्हावा आणि चालू घडामोडींना ती अनुकूल बनावी यासाठी त्यात सुधारणा आवश्यक आहेत. सुरक्षा परिषदेच्या विस्तारात भारताला कायम सदस्यत्व मिळावं यासाठी पंतप्रधानांनी दावा केला.
तत्पूर्वी बेचाळीस उद्योग प्रमुखांशी मोदी यांनी Make in India, Skill India, Smart City आदी योजनांची तसंच वित्त, प्रसारमाध्यमं, दूरसंचार आणि पायाभूत सुविधा क्षेत्रातल्या उद्योगपतींशीही चर्चा केली. पाकिस्ताननं भारताविरुद्ध छुपं दहशतवादी युद्ध पुकारलं आहे असं केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी आज सांगितलं. पाकिस्तान नियमितपणे युद्धबंदी कराराचं उल्लंघन करत प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवर कारवाया करत आहे, मात्र भारतही योग्य असं प्रत्युत्तर देत असल्याचं ते म्हणाले. पाकिस्तान आणि चीन लगतच्या भारतीय सीमा संवेदनशील आहेत. चीनबरोबरचा सीमावाद कायम असून तो सोडवण्याचा प्रयत्न सुरू असल्याचंही गृहमंत्र्यांनी स्पष्ट केलं. लखनौ इथं भारतीय सुरक्षा परिस्थिती या विषयावर आयोजित चर्चेत ते बोलत होते. हिंदुस्तान मीडिया व्हेंचर्स लिमिटेडनं ही चर्चा आयोजित केली होती. केंद्र सरकारनं सीमेवरची घुसखोरी रोखण्यासाठी केलेल्या प्रयत्नांमुळे दोन हजार चौदा पासून एकशे तीस दहशतवादी मारले गेल्याचं त्यांनी सांगितलं. इसिस ही दहशतवादी संघटना भारतामध्ये आपलं जाळं पसरवू शकली नाही असंही ते म्हणाले. नेपाळ आणि भूतानच्या सीमा शांत आहेत, मात्र बांगलादेश आणि म्यानमारच्या सीमा सक्रिय असल्याची माहितीही त्यांनी यावेळी दिली. बेहिशोबी मालमत्ता बाळगल्याप्रकरणी हिमाचल प्रदेशचे मुख्यमंत्री वीरभद्र सिंग यांच्याविरुद्ध सीबीआयनं आज खटला दाखल केला. आज सकाळी वीरभद्र सिंग यांच्या दिल्ली आणि सिमल्यातल्या घरांसह अकरा ठिकाणी सीबीआयनं छापे घातले. वीरभद्र सिंग केंद्रीय पोलाद मंत्री असताना हा गैरव्यवहार झाला असून या प्रकरणी सीबीआयनं वीरभद्र सिंग आणि त्यांच्या कुटुंबियांची चौकशी केली. मुलीच्या लग्नाच्या दिवशीच वीरभद्र सिंग यांच्यावर कारवाई झाल्यामुळे हिमाचल प्रदेशात खळबळ उडाली आहे. तत्कालीन संयुक्त पुरोगामी आघाडी सरकारच्या कारकिर्दीत दोन हजार नऊ ते दोन हजार अकरा या कालावधीत वीरभद्र सिंग पोलाद मंत्री होते. दरम्यान या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर भाजपानं वीरभद्र सिंग यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. ज्येष्ठ साम्यवादी नेते आणि विचारवंत कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या हत्या प्रकरणातला आरोपी समीर गायकवाडच्या पोलीस कोठडीत आज कोल्हापूर न्यायालयानं दोन दिवसांची वाढ केली. समीरकडे सापडलेले एकतीस हँडसेट्स आणि सिम कार्ड यांचा तपास करण्यासाठी कोठडीमध्ये वाढ झाली असून त्याला आता सोमवारी न्यायालयात हजर केलं जाईल. तेवीस तारखेला त्याला आजपर्यंत पोलीस कोठडी दिली होती. समीर गायकवाड हा सनातन संस्था या संघटनेचा कार्यकर्ता असून त्याला गेल्या सोळा तारखेला सांगलीतून अटक झाली होती. राज्यातल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी पाटबंधारे विभागातर्फे सिंचन क्षेत्र वाढवण्यावर भर दिला जाईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे. नागपुरातल्या एकोणतीसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत ते काल बोलत होते. मान्सूनच्या अनियमिततेमुळे राज्यात जास्तीत जास्त पाणी अडवण्यावर सरकार भर देणार असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले.
जलसंपदा मंत्री आणि पालकमंत्र्यांनी सिंचन क्षेत्राचा आढावा घेण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्या. शेतकऱ्यांसाठी रब्बी सिंचनाचं क्षेत्र कमी होऊ देणार नाही असं आश्वासनही फडणवीस यांनी दिलं. या कार्यक्रमात विविध क्षेत्रात यश मिळवलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. विदर्भ पाटबंधारे कर्मचारी सहकारी पतसंस्थेच्या उपक्रमाचंही मुख्यमंत्र्यांनी कौतुक केलं. पाटबंधारे विभागातील कर्मचारी आणि अधिकाऱ्यांकडून मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी एक्कावन्न हजार रुपयांचा धनादेश मुख्यमंत्र्यांना सुपूर्द करण्यात आला. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाला अत्याधुनिक आणि दर्जेदार दीक्षांत सभागृह उभारण्यासाठी शासनातर्फे सर्वतोपरी मदत करण्याचं ठोस आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिलं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीच्या कोनशिलेचं अनावरण अंबाझरी रोडवरील विद्यापीठ प्रशासकीय परिसरात मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. त्यानंतर गुरु नानक भवन इथं झालेल्या समारंभात ते बोलत होते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वास्तव्य केलेल्या लंडनमधल्या निवासस्थानाची खरेदी प्रक्रिया महाराष्ट्र सरकारनं पूर्ण केली आहे. लंडनच्या वायव्य भागात दहा किंग हेनरी रोडवर हे दोन हजार पन्नास चौरस फुटांचं निवासस्थान आहे. एकतीस लाख पौंडांना हे घर खरेदी झालं असून या घराचं आता स्मारकात रूपांतर करण्यात येणार आहे. डॉक्टर आंबेडकर यांचं हे निवासस्थान वैचारिकतेचं प्रतीक म्हणून जतन करण्याचा सरकारचा विचार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं पुण्यात तळेगाव इथंही वास्तव्य होतं. याही निवासस्थानाचं स्मारक करण्यासाठी राज्य सरकार सर्वतोपरी सहाय्य करेल अशी ग्वाही सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांनी दिली. बडोले यांनी काल या निवासस्थानाला भेट देऊन पाहणी केली, त्यावेळी ते बोलत होते. दरम्यान निवासस्थानातील जुन्या वस्तूंचं जतन करतानाच लंडनमध्ये शिकायला जाणाऱ्या मुलांची या ठिकाणी राहण्याची सोय करण्याचा विचार सरकार करत असल्याचं सामाजिक न्याय राज्यमंत्री दिलीप कांबळे यांनी सांगितलं. ग्राहकांना चांगली सेवा देणं ही विद्युत महावितरण कंपनीची जबाबदारी असून यात कसूर करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर यापुढे कडक कारवाई करण्यात येईल असा इशारा ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिला आहे. ऊर्जा क्षेत्रातल्या कृषी आराखडा आढावा बैठकीत ते काल नागपूरमध्ये बोलत होते. ग्रामीण भागात विद्युत वितरणाविषयी लोकप्रतिनिधींकडून अनेक तक्रारी येत असल्याचं सांगत मुख्यालयात उपस्थित न राहणाऱ्या अभियंते आणि कर्मचाऱ्यांचा घरभाडे भत्ता रद्द करून तो वसूल करण्यात येईल असंही ते म्हणाले. बैठकीत खोटी माहिती देणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नोंद त्यांच्या गोपनीय अहवालात करण्यात येईल असा इशाराही बावनकुळे यांनी यावेळी दिला. ग्राहकांच्या तक्रारी सोडवण्यासाठी Consumers Guidance Society of India आणि जी जे अडवाणी लॉ कॉलेज यांच्या वतीनं आज मुंबईत ग्राहक तक्रार निवारण शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात ग्राहकांच्या तक्रारीनुसार कायदे तज्ज्ञांनी त्यांना मार्गदर्शन केलं. तसंच त्यावर तोडगा न निघाल्यास न्यायालयात दाद कशी मागावी याची माहितीही यावेळी देण्यात आली. गेल्या पाच सहा वर्षापासून ग्राहकांना हेल्पलाईन क्रमांकावरूनही मार्गदर्शन केलं जात आहे. तसंच ज्या ग्राहकांना सखोल माहिती किंवा मार्गदर्शन पाहिजे असेल ते कार्यालयाला भेट देऊ शकतात असंही सदस्य डॉक्टर नरेन इसरानी यांनी यावेळी सांगितलं.
जालना गणेश महासंघ आणि मातोश्री या सेवाभावी संस्थेच्या वतीनं जिल्ह्यातील बत्तीस आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना पालकमंत्री बबनराव लोणीकर यांच्या हस्ते मदतीचं वाटप करण्यात आलं. दुष्काळ सदृश परिस्थितीमुळे शेतकरी अडचणीत असल्यानं ते आत्महत्या करतात, अशा घटना रोखण्याची गरज असून आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांमागे सरकार उभं आहे असं लोणीकर यांनी सांगितलं.
जालना जिल्ह्यामध्ये बत्तीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. बत्तीस शेतकऱ्यांपैकी महाराष्ट्र सरकारनं एकोणतीस शेतकऱ्यांच्या कुटुंबाला एक एक लाख रुपयाची मदत सरकारनं दिलेली आहे. गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्र बैठक घेतली आणि प्रत्येकाला विधवा पत्नी असेल, मुलं असतील किंवा त्यांच्या म्हातारे आईवडील असतील यांना दहा दहा हजार रुपये आणि साडी चोळी भेट अशा प्रकारचं आज या ठिकाणी महासंघाच्या वतीनं हा कार्यक्रम घेण्यात आला होता.
गणेशोत्सवात अनावश्यक खर्चाला आळा घालत केलेल्या बचतीतून आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना मदत करण्यात आल्याची माहिती गणेश महासंघाचे अध्यक्ष सुनील आर्दंड यांनी दिली. सरकार आणि साखर कारखानदारांनी यंदाच्या गाळप हंगामात ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एका हप्त्यात ऊसाचा वाजवी दर दिला नाही तर आंदोलन करण्याचा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते खासदार राजू शेट्टी यांनी दिला आहे. ते काल पुण्यात प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींशी बोलत होते. मागील गाळप हंगामाची एकूण सुमारे दोन हजार नऊशे कोटी रुपयांची थकबाकी अद्यापही दिलेली नाही. ही रक्कम पूर्णपणे दिली जात नाही तोपर्यंत पुढील गाळप हंगामाला परवानगी देऊ नये, तसंच ऊसाच्या वाजवी दराची किंमत एकाच हप्त्यात देण्याची सक्ती करावी अशी मागणीही शेट्टी यांनी यावेळी केली.
की मंत्री समितीनं तीन हप्त्यामध्ये पंधरा सोळाची एफ आर पी देण्यासाठी शासनानं आणि मंत्री समितीनं मान्यता दिलेली आहे. प्रत्यक्षामध्ये राज्य सरकार मात्र त्या संदर्भामध्ये अजूनही स्पष्ट भूमिका घेत नाही. राज्य सरकारनं ताबडतोब या संदर्भामधली आपली भूमिका स्पष्ट करावी.
मुंबई शहरातील नालेसफाईच्या कामात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष संजय निरुपम यांनी केला आहे. या भ्रष्टाचार प्रकरणी महापौर, उपमहापौर, स्थायी समितीचे अध्यक्ष आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची चौकशी करावी अशी मागणीही त्यांनी केली आहे. नालेसफाईची कामं समाधानकारक झाल्याचा दावा उद्धव ठाकरे आणि पालिका अधिकाऱ्यांनी केला होता, तो फोल ठरल्याचंही निरुपम म्हणाले. नालेसफाईच्या नावाखाली दोन हजार पाच पासून भ्रष्टाचार झाल्याचा आरोप त्यांनी केला. एवढा भ्रष्टाचार सुरू असतानाही भाजपा सत्तेत का सहभागी आहे असा सवालही त्यांनी केला. इंदू मिल इथल्या डॉक्टर बाबासाहेबांच्या स्मारकाच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम पुन्हा एकदा पुढे ढकलण्यात आल्याचं सांगत सरकारला बाबासाहेबांबद्दल प्रेम नसल्याचं ते म्हणाले. वारंवार याबाबतच्या घोषणा करून जनतेच्या भावनेशी सरकार खेळत असल्याचा आरोपही निरुपम यांनी केला आहे.
मातंग समाजाच्या विविध मागण्यांसाठी मुंबईतल्या आझाद मैदानात काल अखिल भारतीय मातंग संघ आणि भारतीय बहुजन आघाडीच्या वतीनं बाबासाहेब गोपले यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढण्यात आला. मातंग समाजाला सर्व क्षेत्रात आठ टक्के आरक्षण देण्यात यावं ही प्रमुख मागणी यावेळी करण्यात आली. मातंग समाजाला न्याय देऊ असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं आहे. मात्र मागण्यांची अंमलबजावणी होत नसल्यानं मातंग समाजात असंतोषाचं वातावरण आहे असं गोपले यांनी यावेळी सांगितलं. ही मागणी पूर्ण झाली नाही तर मंत्रालयावर धडक मोर्चा काढण्याचा इशाराही गोपले यांनी यावेळी दिला. रायगड जिल्ह्यातला चिरनेरचा जंगल सत्याग्रह भारतीय स्वातंत्र्य लढ्यातला मैलाचा दगड ठरला. या लढ्यात नाग्या महादू कातकरी यांना हौतात्म्य आलं. रायगडसह संपूर्ण राज्यात आदिवासी बांधव पंचवीस सप्टेंबर हा दिवस अस्मितेची चळवळ म्हणून साजरा करतात. या जंगल सत्याग्रहाचा वर्धापन दिन काल साजरा करण्यात आला. या निमित्त पेणमध्ये हुतात्मा नाग्या महादू कातकरी यांच्या प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली. तसंच आदिवासींच्या प्रलंबित मागण्यांचं निवेदन आदिवासी प्रकल्प कार्यालयात देण्यात आलं.
जंगल सत्याग्रहामध्ये आदिवासी हुतात्म्याने स्वतःचे प्राण दिले तरी आदिवासींना अजून न्याय मिळालेला नाही. म्हणून आज आमची मागणी आहे की वन अधिकार मान्यता कायद्याद्वारे दाखल केलेले आणि फेटाळलेले सगळ्या दाव्यांवर, अपिलांवर त्वरित निर्णय व्हावा आणि सामूहिक वन हक्क दावे आणि दरी जमिनींचा जो प्रश्न आहे तो तातडीने सरकारने निकालात काढावा.
पावसाची अनियमितता आणि पाणी टंचाई या समस्यांवर मात करता येते हे बीड जिल्ह्यातल्या खळेगाव इथल्या ग्रामस्थांनी सिद्ध केलं आहे. लोकसहभागातून उपक्रम राबवत गावचा पाणी प्रश्न त्यांनी सोडवला आहे.
पाण्यासाठी रोज करावी लागणारी वणवण, पायपीट आणि धडपड हे चित्र काही वर्षांपूर्वी बीड जिल्ह्यातल्या गेवराई तालुक्यातल्या खळे गावात दिसत होतं. मात्र गावकऱ्यांनी पुढाकार घेत हे चित्र आता बदललंय. गावकऱ्यांनी एकत्र येऊन अमृता नदीचं खोलीकरण आणि रुंदीकरण करून काही प्रमाणात पाणी प्रश्न सोडवलाय. यामुळे पाण्यासाठी दूरवर जाणाऱ्या महिलांची पायपीट थांबली आहे.
पाणी शेंदून आणावं लागत होतं विहिरीवरून, पण आता हे खोदकाम केल्यामुळे नदीचं, त्यामुळं मग विहिरीला आमच्या भरपूर फरक झालाय ना, त्याच्यामुळं मग आता प्रश्न मिटला सध्याचा.
साडेआठ हजार लोकवस्ती असणाऱ्या खळेगावमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून पाणी टंचाई आहे. इथल्या ग्रामस्थांनी लोकसहभागातून अडीच लाखांहून अधिक लोकवर्गणी जमा केली आणि त्यातून हा उपक्रम राबवला. पावसामुळे नदीच्या पाण्याची पातळी वाढली असून गावातील पाण्याचा प्रश्न सुटला आहे.
आम्हाला पिण्याच्या पाण्याची फार मोठी समस्या होती, पण आता आम्ही जल जलनिवारण उपक्रम राबवला आहे. त्यामुळं आमच्या पिण्याच्या पाण्याची व तशीच उर्वरित नदी शेजारील शेती सीझनेबल बागायती झालेली आहे. त्यामुळे आमच्या पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न सध्या तरी संपलेला आहे.
या नदीवर पाणी अडवण्यासाठी कोणताही बंधारा नाही. नदीचं पाणी अडवलं तर खळेगावसह दादेवाडी, पौलाचीवाडी आणि जवळपासच्या गावाला मुबलक पाणी उपलब्ध होऊ शकेल. तसंच तीनशे एकरपर्यंत शेती सिंचनाखाली येण्यास मदत होईल. त्यामुळे शासनाने या नदीवर बंधारा बांधावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
प्रशासनाकडून बंधाऱ्याची अपेक्षा आहे व त्यांनी आम्हाला एक बंधारा बांधून द्यावा.
यावर्षी पाऊस जरी कमी झाला असला तरी ग्रामस्थांच्या या स्तुत्य उपक्रमामुळे शेतीला मात्र फायदा झाला आहे.
शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी अमरावती जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या मुलांनी काल एक दिवसाचं आत्मक्लेश अभियान राबवलं. देशातल्या शेतकऱ्यांसाठी डॉक्टर स्वामीनाथन समितीच्या शिफारशीप्रमाणे शेतमालाला भाव देण्यात यावा, साठ वर्षावरील शेतकऱ्यांना पेन्शन योजना लागू करावी या आणि इतर मागण्यांसाठी हे अभियान राबवण्यात आल्याचं शेतकरी नेते चंद्रकांत वानखेडे यांनी सांगितलं. भूमिपुत्र संघर्ष वाहिनी संघटनेतर्फे या अभियानाचं आयोजन करण्यात आलं होतं.
पण आत्महत्या वाढत आहेत, मोठ्या प्रमाणात वाढत आहेत आणि हे वर्ष तर म्हणजे म्हणजे हंगामामध्ये आत्महत्या होता होताना दिसत आहेत. तर याचं एक लक्ष वेधण्यासाठी हा आत्मक्लेश कार्यक्रम.
आम्ही याच्यानंतर आमच्या बापाच्या मागे सक्षमपणे उभे राहू आणि त्याच ताकदीने आम्ही हा जो लढा आहे तो पुढे नेऊ आणि ही चळवळ पूर्ण महाराष्ट्रापर्यंत पोहोचवू.
पंतप्रधान मुद्रा बँक योजनेची माहिती जनतेला मिळावी यासाठी सिंधुदुर्ग जिल्हा भाजपाच्या वतीनं कुडाळ इथं काल कार्यशाळा घेण्यात आली. दुर्बल घटकाला आर्थिक आधार दिला तर तो उद्योग उभारून आर्थिकदृष्ट्या सक्षम बनेल यासाठी पंतप्रधान मुद्रा बँक योजनेची रचना करण्यात आली आहे. या योजनेच्या माध्यमातून तळागाळातल्या जनतेचं आर्थिक सक्षमीकरण करण्यास मदत होईल असं सिंधुदुर्ग जिल्हा भाजपा जिल्हाध्यक्ष अतुल काळसेकर यांनी यावेळी सांगितलं. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना पन्नास हजारापर्यंत शिशु कर्ज, पाच लाखापर्यंत कुमार कर्ज आणि दहा लाखापर्यंत तरुण कर्ज उपलब्ध होणार आहे. विशेष म्हणजे विना जामीन मिळणारं हे कर्ज फेडण्यासाठी पाच वर्ष मुदत मिळणार आहे. त्यामुळे आर्थिक विकासाची गंगा ग्रामीण भागात पोहोचेल असा विश्वास आयोजकांनी यावेळी व्यक्त केला. डेंग्यूच्या आजारानं मुंबईत काल केईएम रुग्णालयात एका मुलाचा मृत्यू झाल्यानंतर त्याच्या नातेवाईकांनी रुग्णालयातल्या डॉक्टरांना मारहाण केल्याप्रकरणी पोलिसांनी काल दोघांना अटक केली. या प्रकरणानंतर रुग्णालयातील सुरक्षा व्यवस्था कडक करण्यात आली असून मृत मुलाचे वडील आणि त्यांच्या एका नातेवाईकाला अटक केली असल्याची माहिती भोईवाडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिरीष सावंत यांनी दिली आहे. डेंग्यूवर उपचार सुरू असताना काल पहाटे या मुलाचा मृत्यू ओढवला होता.
मुलाच्या मृत्यूनंतर त्याचे वडील आणि नातेवाईकांनी लोखंडी सळईनं डॉक्टरांना मारहाण केली. तेव्हापासून रुग्णालयातले बाराशे डॉक्टर संपावर गेले आहेत. आरोपींना अटक तसंच डॉक्टरांच्या सुरक्षेत वाढ अशा दोन महत्त्वाच्या मागण्या असल्यामुळे त्या पूर्ण होईपर्यंत हा संप सुरूच राहणार असल्याची माहिती मार्डचे उपाध्यक्ष डॉक्टर अमित लोमटे यांनी दिली आहे. जळगाव जिल्हा देशामध्ये केळी उत्पादनाच्या बाबतीत पहिल्या क्रमांकावर आहे. केळीला फळाचा दर्जा लवकरात लवकर मिळावा अशी केळी उत्पादक शेतकऱ्यांची मागणी आहे.
जळगाव जिल्हा देशामध्ये केळीचं आगार म्हणून ओळखला जातो. जिल्ह्यात सुमारे पंचेचाळीस ते पन्नास हजार हेक्टर क्षेत्रात दरवर्षी केळीची लागवड केली जाते. रावेर, यावल या तालुक्यात जवळपास अठ्ठावीस लाख टनांपर्यंत केळीचं उत्पादन घेतलं जातं. मात्र चक्रीवादळ, गारपीट, अवकाळी पाऊस, केळीवर येणारा करपा रोग आणि केळीचे पडणारे भाव अशा कारणांमुळे केळी उत्पादक शेतकरी संकटात सापडतो.
ज्या गव्हर्नमेंटच्या ज्या विविध योजना आहे, काही नैसर्गिक आपत्ती आल्यामुळे किंवा काही केळीच्या प्रोसेसिंगसाठी लागणाऱ्या, त्यांचा फायदा इथल्या शेतकऱ्याला मिळत नाही आहे.
गेल्या चार पाच वर्षापासून वादळ, वारा, गारपीट यामध्ये जी नैसर्गिक आपत्ती होत आहेत यामध्ये जी मदत मिळते शासनाकडनं थोडीफार, ती फारच तुटपुंजी आहे. तरी या सर्व बाबतीमध्ये केंद्र सरकार व राज्य शासनाने योग्य तो तोडगा काढून शेतकऱ्यांना लवकरात लवकर दिलासा द्यावा आणि मदत करावी, ही सर्व शेतकरी बांधव, केळी उत्पादक शेतकरी बांधवांच्या वतीने मी शासनाला विनंती करतो.
केळीला फळाचा दर्जा नसल्यामुळे डाळिंब, आंबा, मोसंबी, संत्री, द्राक्ष अशा फळांना केंद्र शासनाकडून बहुवार्षिक पिकासंबंधीच्या ज्या सवलती मिळतात त्या केळीला मिळत नाहीत. म्हणूनच केळीला फळाचा दर्जा द्यावा आणि शासनाच्या सवलती आणि नैसर्गिक आपत्तीच्या वेळी मदत मिळावी अशी केळी उत्पादक शेतकऱ्यांची मागणी आहे.
बुलडाणा जिल्ह्यात सुरू असलेल्या विसाव्या वार्षिक जीवनविद्या संमेलनाची आज सांगता होणार आहे. मानवीय शिक्षण शोध संस्थेनं हे संमेलन आयोजित केलं असून संस्थेचे प्रमुख ए नागराज यांच्या अध्यक्षतेखाली हे संमेलन होत आहे. या संमेलनात शोषणमुक्त समाज, देश परदेशातील शिक्षण पद्धती आणि शिक्षण संस्कार या विषयांवर चर्चा होत आहे. देशभरातून साधक या संमेलनाला हजेरी लावत आहेत. बुलडाणा जिल्ह्यात प्रथमच राष्ट्रीय स्तरावरील संमेलन भरवण्यात आलं आहे. गणेशोत्सव म्हटला की बाप्पाच्या सुंदर मूर्तींसोबतच विविध प्रकारचे देखावेही आलेच. चंद्रपूर जिल्ह्यातही विविध गणेश मंडळांनी आकर्षक देखावे उभारले आहेत.
चंद्रपूरमधल्या शिवबाल गणेश मंडळाचं यंदाचं पंधरावं वर्ष असून यावर्षी त्यांनी सुवासिक लवंग आणि वेलची यापासून गणेश मूर्ती साकारली आहे. यासाठी चार लाख बावन्न हजार लवंग वेलच्यांचा वापर करण्यात आला आहे. ब्रह्मास्त्र गणेश मंडळानं साक्षरतेचा मुद्दा मांडत चक्क खडूंपासून गणेश मूर्ती साकारली आहे. यातून शिक्षणाचं महत्त्व दाखवण्यात आलं आहे. या मंडळाचं हे विसावं वर्ष असून हे मंडळ दरवर्षी विविध वस्तूंचा वापर करून गणेश मूर्तींमधून जागरूकता निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतं. भानापेठ वॉर्ड इथल्या न्यू इंडिया युवक गणेश मंडळानं विठ्ठल रुक्मिणी मंदिराची प्रतिकृती साकारून चंद्रपुरात पंढरपूरचा आभास निर्माण केलाय. मंडळाच्या सदस्यांनी संत नामदेव मूर्ती आणि पिवळी पायरीचा देखावा उभारून त्यात सुबक गणेश मूर्ती साकारली आहे. चंद्रपूरचा राजा या मंडळानं बुलंद दरवाजाची प्रतिकृती सादर केली आहे. त्यात गणेश मूर्तीची स्थापना केली आहे. विविध गणेश मंडळांनी साकारलेले एकाहून एक चित्ताकर्षक देखावे आणि गणेश मूर्ती पाहायला पंचक्रोशीतल्या नागरिकांनीही गर्दी करून उत्तम प्रतिसाद दिला आहे.
नागपुरात राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन म्हणजेच निरीतर्फे council of scientific and industrial रिसर्चचा त्र्याहत्तरावा स्थापना दिवस साजरा करण्यात आला. यानिमित्त विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या मॉडेल्सच्या प्रदर्शनाचं उद्घाटन रामन विज्ञान केंद्र आणि तारा मंडळाचे प्रकल्प समन्वयक एन रामदास अय्यर यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यांनी प्रदर्शनाची पाहणी करून विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. सी एस आय आरच्या स्थापना दिनानिमित्त निरीचं संग्रहालय विद्यार्थ्यांसाठी खुलं करण्यात आलं होतं. ध्वनिचित्रफितीद्वारे विद्यार्थ्यांना निरी आणि सी एस आय आरच्या कार्याची माहिती देण्यात आली. हज यात्रेदरम्यान मक्का इथं झालेल्या चेंगराचेंगरीत ठार झालेल्या भारतीयांची संख्या अठरावर पोहोचली आहे. परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते विकास स्वरूप यांनी आज न्यूयॉर्क इथं ही माहिती दिली. गेल्या गुरुवारी झालेल्या या चेंगराचेंगरीत सातशे सतरा जणांचा बळी गेला होता, तर आठशे साठ जण जखमी झाले होते. सौदी अरेबिया सरकारनं या घटनेच्या चौकशीचे आदेश दिले आहेत. वाशिम जिल्ह्यात चिखली इथं सत्तावीसावी राज्यस्तरीय आमदार चषक सब ज्युनियर अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा आज संपन्न होत आहे. मावळा ग्रामविकास प्रतिष्ठान आणि भाजपा युवा मोर्चा यांनी ही स्पर्धा आयोजित केली आहे. सोळा वर्षाखालील पन्नास किलो वजनी गटात होत असलेल्या या स्पर्धेत मुलांचे आणि मुलींचे प्रत्येकी अकरा संघ सहभागी झाले आहेत. यातून विजयी झालेल्या संघांची राष्ट्रीय स्तरासाठी निवड करण्यात येणार आहे. चीनमध्ये ग्वांगझू खुल्या टेनिस स्पर्धेत आज सानिया मिर्झा आणि तिची स्विस जोडीदार मार्टिना हिंगिस यांचा दुहेरीचा अंतिम सामना चीनी जोडीशी होणार आहे. सानिया आणि मार्टिनाच्या जोडीनं अमेरिकी खुल्या टेनिस स्पर्धेत महिला दुहेरीचं जेतेपद पटकावल्यानंतर आता ग्वांगझू स्पर्धेची अंतिम फेरी गाठली आहे. काल या जोडीनं उपांत्य फेरीचा सामना सहा तीन सहा चार असा सरळ सेटमध्ये जिंकला होता. आणि आता पाहूया हवामान वृत्त. येत्या छत्तीस तासात दक्षिण कोकण, गोवा, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता असून राज्यातल्या अन्य भागांमध्ये हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा.
संयुक्त राष्ट्रांच्या शांतता मोहिमांबद्दल निर्णय घेताना भारतासारख्या देशांशी सल्लामसलत होत नसल्याबद्दल पंतप्रधानांकडून खंत व्यक्त. नियमितपणे युद्धबंदी कराराचं उल्लंघन करणाऱ्या पाकिस्ताननं भारताविरुद्ध छुपं दहशतवादी युद्ध पुकारल्याचं केंद्रीय गृहमंत्र्यांचं प्रतिपादन. बेहिशोबी मालमत्ता बाळगल्याप्रकरणी हिमाचल प्रदेशचे मुख्यमंत्री वीरभद्र सिंग यांच्याविरुद्ध सीबीआयकडून गुन्हा दाखल, अकरा ठिकाणी छापे. कॉम्रेड गोविंद पानसरे हत्याप्रकरणी अटकेत असलेला आरोपी समीर गायकवाडच्या पोलीस कोठडीत दोन दिवसांची वाढ. राज्यातलं सिंचन क्षेत्र वाढवण्यावर भर देणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. आणि ग्वांगझू खुल्या टेनिस स्पर्धेत महिला दुहेरीच्या अंतिम सामन्यात आज सानिया हिंगीस जोडी चीनी प्रतिस्पर्ध्यांशी लढणार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.